नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. धर्मस्थळ देवस्थानाचे नाव बदनाम करण्याच्या षडयंत्राविरोधात मंगळवारी बेळगावात भव्य मोर्चा. धर्मस्थळ या ठिकाणी हिंदू धर्माच्या विरोधात षडयंत्र रचले जात असून धर्मस्थळ देवस्थानाचे नाव बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या पार्श्वभूमीवर याला तीव्र विरोध दर्शविण्यासाठी आणि पुढील रूपरेषा ठरविण्यासाठी बेळगाव येथील धर्मनाथ भवन येथे हिंदू धर्मातील सर्व पक्षीय ज्येष्ठ नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत येत्या मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी बेळगाव शहरातून भव्य मुख्य मूक मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीस आमदार अभय पाटील, खासदार इराण्णा कडाडी, माजी विधान परिषद सदस्य मांतेश गवडीगिमठ, माजी खासदार अमरसिंह पाटील, माजी आमदार संजय पाटील, माजी आमदार अरविंद पाटील, आमदार विठ्ठल हलगेकर यांच्यासह जिल्ह्यातील अनेक प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते. खानापूर तालुक्यातून सुद्धा भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, माजी तालुका अध्यक्ष संजय कुबल, भाजपा युवा नेते व बेळगाव जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष पंडित ओगले तसेच तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनीही हजेरी लावली होती. दरम्यान बेळगाव येथे होणाऱ्या या मूक मोर्चामध्ये खानापूर तालुक्यातील सर्व हिंदू बांधव, जैन बांधव तसेच धर्मस्थळाशी संबंधित महिला स्वसहाय संघाच्या महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, माजी तालुका अध्यक्ष संजय कुबल आणि युवा नेते पंडित ओगले यांनी केले आहे. यावेळी बोलताना प्रमोद कोचेरी म्हणाले,
नमस्कार. मला विषय एक मांडायचा आहे. जे धर्मस्थळमध्ये चाललेलं अहेळीय घटना, जे धर्मस्थळच्या क्षेत्रावर जे अपप्रचार करणाऱ्यांचे षडयंत्र, हे मला वाटतं की पूर्ण ह्याच्यामध्ये एक षडयंत्र विदेशी किंवा हे आमच्या हिंदू धर्माच्या विरोधात जे करणारे षडयंत्र करणाऱ्याची रचना आहे. आणि तेरा दिवसापासून तिथं चाललेलं घटना म्हणजे नुसता खोदायचं, इथं मढ आहे तिथं मढ, ह्या प्रकारचा अपप्रचार करायच्या क्षेत्रावर जे चाललेलं आहे तिथं धर्मस्थळाला, त्याच्या धर्मस्थळ रचना करण्यासाठी, धर्मस्थळ जे नाव वाचवण्यासाठी किंवा धर्मस्थळाचं धर्माच्या जे देशामध्ये आहे त्याला रक्षणा होण्यासाठी आम्ही एकोणीस तारखेला मोठ्या प्रमाणात प्रतिभटन जे बेळगावमध्ये होणार आहे, संभाजी चौकापासून चालू होणार आहे. त्याच्यामध्ये पूर्ण तालुक्याचे मठाधीश, पूर्ण जिल्ह्यामधले सर्व मठाधीश त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. जवळपास पन्नास ते पंच्याहत्तर स्वामीजी त्या दिवशी मठाधीश उपस्थित राहणार. हिंदू बांधवांना एक विनंती करून घेतो की पूर्ण बहुसंख्येनं आपण धर्मस्थाचं भक्त रूपानं यावं आणि धर्मस्थाचं कुठल्या प्रकारचं डाग न त्या कामाचे रक्षण करायचं आमचं कर्तव्य आहे. सर्वजण हजर राहावं असा विनंती करतो.
लांब गेला तिकडे. नमस्कार. आज बेळगाव धर्मनाथ भवन या ठिकाणी बेळगाव जिल्ह्यातील सर्व नेते मंडळींच्या वतीनं, खास करून माननीय अभयजी पाटील, संजय पाटील, माननीय राज्यसभा सदस्य इराणा कडाडीजी, अनिल बेनकेजी यांच्या नेतृत्वाखाली, माननीय मानतेशांना कंवरगिवर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली बेळगाव जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते मंडळींची आणि हिंदू धर्मातील वरिष्ठ नेत्यांची बैठक धर्मनाथ भवन या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये धर्मस्थळ या ठिकाणी सन्माननीय धर्मगुरू वीरेंद्रजी हेगडे यांच्यावर जे आरोप केले जात आहेत, धर्मस्थळाची जी बदनामी केली जात आहे, ही बदनामी थांबावी. आज आपण जर सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं तर मोठ्या प्रमाणात धर्मस्थळाची बदनामी करण्याचं षडयंत्र चालू आहे. वास्तविक धर्मस्थळ हे सर्व हिंदू धर्मियांचं एक तीर्थक्षेत्र आहे. आज धर्मस्थळ स्थळाच्या माध्यमातून सन्माननीय वीरेंद्रजी हेगडे यांनी सर्वसामान्य गोरगरिबांना आर्थिकदृष्ट्या सबळ करण्याचं काम धर्मस्थळाच्या माध्यमातून करत आहे. आज संपूर्ण कर्नाटक राज्य नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये वीरेंद्र हेगडे यांच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या त्या ठिकाणी समाज सक्षम झालेला आहे, बलाढ्य झालेला आहे. आणि असं असताना काही लोकांना त्याची बदनामी करावी असं वाटत आहे, कारण हिंदू धर्म या ठिकाणी बलाढ्य होत असताना त्या ठिकाणी हे षडयंत्र विविध माध्यमातून रचलं गेलेलं आहे. आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून वीरेंद्र हेगडेजींची धर्मस्थळाची बदनामी करण्याचं जे षडयंत्र चाललेलं आहे, त्या विरोधात येत्या मंगळवारी एकोणीस तारखेला बेळगाव या ठिकाणी संभा धर्मवीर संभाजी चौकातून मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा खानापूर तालुक्यातील संपूर्ण हिंदू समाजानं, बेळगाव जिल्ह्यातील संपूर्ण हिंदू समाजानं या मूक मोर्चामध्ये प्रचंड संख्येने उपस्थित राहून आपली ताकद त्या ठिकाणी दाखवावी आणि ज्या ज्या वेळेला आमच्या मठांच्या वर, मंदिरांच्या वर या ठिकाणी अशा तऱ्हेचे षडयंत्र रचलं जाईल, त्या त्या वेळेला समाज गप असणार नाही हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा आपण या मोर्चामध्ये प्रचंड संख्येनं सहभागी व्हावं अशी विनंती करतो. भारत माता की जय.
धर्मो रक्षती रक्षितः, जिथं धर्म आहे तिथं नक्की विजय आहे. आज आमच्या पवित्र देवस्थान वीरेंद्र हेगडेंचं धर्मस्थळ तुम्ही बघत आहात की गेल्या पंधरा दिवसापासून सोशल मीडियावरती वाटेल ते काही या कर्नाटकातली हिंदू विरोधी शक्ती बोलत आहात. आजच धर्मनाथ भवन येथे त्या ठिकाणी अनेक आमचे सर्वपक्षीय मान्यवर, अनेक प्रमुख मंडळी आमच्या पक्षाचे त्या ठिकाणी होते. आम्ही सुद्धा खानापूरमध्ये वरिष्ठ कार्यकर्ते त्या ठिकाणी मिटिंगला गेलो होतो. त्या ठिकाणी असं आव्हान झालेलं आहे की येणाऱ्या एकोणीस तारीखला संभाजी चौकामध्ये आपल्या सर्व बेळगाव जिल्ह्यातला हिंदू धर्मीयांनी जमायचं आहे. कारण की वीरेंद्र हेगडेंचं कार्य हे मला वाटतं घरोघरी खेडोपाडी पोचलेलं आहे. आणि हे असलं कार्य, एकीकडे धर्माचं कार्य, एकीकडे समाजकार्य, त्या दोन्ही कार्याला कसं हिंदू विरोधी शक्ती ठेचत आहे, कसं त्याचं बदनाम करत आहे, त्या बदनामीला आळा घालून त्या ठिकाणी आम्ही सर्व हिंदू समाजाने एकत्रित येऊन येणाऱ्या एकोणीस तारीखला मोठ्या प्रमाणात त्याचं मूक मोर्चा होणार आहे. ठीक साडे दहा वाजता त्याची सुरुवात धर्मवीर संभाजी चौक बेळगाव सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी बेळगाव शहरामधून मूक मोर्चा डीसी ऑफिस समोर जाणार आहे. तर मी संपूर्ण खानापूर तालुक्याच्या युवकांना, हिंदू समाजाला आवाहन करतो की त्या मोर्चाला, मूक मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, ही नम्र विनंती.
ಧರ್ಮಸ್ಥಳದ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಅತಿಶಯ ಕ್ಷೇತ್ರದ ಧರ್ಮಸ್ಥಳದಲ್ಲಿ ವಿರೋಧಿಗಳು ಹಿಂದೂ ಸಂಘಟನೆ ವಿರೋಧವಾಗಿ ಇವತ್ತು ಷಡ್ಯಂತ್ರ ನಡೆಸಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಹದಿಮೂರು ದಿವಸದಿಂದ ನಾವು ಇದನ್ನ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಅದನ್ನ ಎಸ್ ಐ ಟಿ ರಚನೆ ಮಾಡಿ ಯಾವುದೋ ಒಂದು ಷಡ್ಯಂತ್ರ ಇದರ ಹಿಂದೆ ಇದೆ ಅಂತ ಇವತ್ತು ಸರ್ಕಾರ ಸಹ ಹೇಳ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವತ್ತು ಇವತ್ತು ಆಗುವಂತ ಘಟನೆಗಳಲ್ಲಿ ಯಾವ ತರದ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಅಪಪ್ರಚಾರ ಮಾಡುವಂತ ಷಡ್ಯಂತ್ರಗಳೇನು ನಡೆದವೆ, ಅದಕ್ಕೆ ಅದರ ವಿರೋಧವಾಗಿ ಇವತ್ತು ಧರ್ಮಸ್ಥಳ ರಕ್ಷಣೆ ಆಗಬೇಕು, ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಷಡ್ಯಂತ್ರ ನಡೆದಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ವಿರೋಧ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಹತ್ತೊಂಬತ್ತು ತಾರೀಕಿಗೆ ಮಂಗಳವಾರ ದಿವಸ ಹತ್ತುವರೆ ಗಂಟೆಗೆ ಧರ್ಮ ಚೌಕ್, ಸಂಭಾ ಚೌಕ್ನಲ್ಲಿಂದ ಬೃಹತ್ ಪ- ಪ್ರಮಾಣದ ಮೆರವಣಿಗೆ ನಾವು ಮಾಡೋರಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ದಯಮಾಡಿ ಖಾನಾಪುರ ಮತಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ಎಲ್ಲ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಆಗಮಿಸನ್ನು ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ. ಇವತ್ತು ಬೆಳಗಾವದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಭಯ್ ಪಾಟೀಲ್ರು ಶಾಸಕರು ಮತ್ತು ಬೆನ್ಕೆ ಸರ್ ಅವರು ಮತ್ತು ಮಾಂತೇಶನ ಕವಟಗಿಮಠ ಸರ್ ಅವರು ಮತ್ತು ವಿ ಐ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಸಂಜಯ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಅಮರ್ ಸಿಂಗ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಮೆಟ್ಕುಟ್ ಅವರು, ಮುರುಗೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಮತ್ತು ಹನುಮಣ್ಣ ಅವರವರು ಮತ್ತು ಕಡಾಡಿ ಅವರು ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಮತ್ತು ಹಲ್ಗೇಕರ್ ಅವರು ಮತ್ತು ಅರವಿಂದ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಹೀಗೆ ವಿಶೇಷವಾದಂತ ಎಲ್ಲ ಖಾನಾಪುರದ ಇವತ್ತು ಪ್ರಮುಖರಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ವಿ.
अमर सिंग ರವಿ ಪಾಟೀಲ್.
ಈ ವಿಷಯವನ್ನ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ತಾರೀಕು ನಾವೆಲ್ಲರೂ ಬೃಹತ್ ಪ್ರಮಾಣದ ವಿರೋಧ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ, ಧರ್ಮಸ್ಥಳವನ್ನು ಉಳಿಸೋ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಪ್ರತಿಭಟನೆ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಖಾನಾಪುರದ ಬರಬೇಕು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ.
माझा.